राज्यात अतिवृष्टीमुळे हजारो शेतकऱ्यांचा पाय संकटाच्या चिखलात रुतला. मात्र नेते मंडळींचं 15 रुपयांच्या मदतीवरून राजकारण सुरू झालं. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी उसाच्या बिलातून प्रतिटन 15 रुपये कपात करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला. याच निर्णयावरून आता राजकीय वाद पेटला. ऊस उत्पादकांकडून सक्तीनं वसुली करणं चुकीचं असल्याचं Sharad pawar म्हणाले. तर यावरून मुख्यमंत्री Fadnavis आंनी उत्तर दिलं, आम्ही पूरग्रस्तांच्या मदतीसाठी एका कारखान्याला फार तर 25 लाख रुपये मागितले होते, मात्र काही जण शेतकऱ्यांकडून वसुली केली जात असल्याचं म्हणतायत. त्यामुळे काटा मारणारे कारखाने मी शोधणार असल्याचा इशाराच Fadnavis आंनी दिला.
आमचं साधारण म्हणणं एकच आहे, आज शेतकऱ्यांना मदत केली त्यांच्याकडनं घेता कामा नये आणि त्यावेळेला कोणाचा विरोध असेल तर तो योग्य आहे. आमचं साधारण म्हणणं एकच आहे, आज शेतकऱ्यांना मदत केली त्यांच्याकडनं घेता कामा नये आणि त्यावेळेला कोणाचा विरोध असेल तर तो योग्य आहे.
काही लोक छोट्या मनाचे झाले आहेत. मागच्या काळामध्ये ज्यावेळी उच्चस्तरीय समितीची बैठक झाली आणि आम्ही साखर कारखान्यांना म्हटलं की 30-30 हजार कोटी रुपयाचे व्यवहार होत आहेत, 10-10 हजार कोटी रुपये सरकार तुम्हाला देत आहे, तर तुमच्या नफ्यातनं 5 रुपये हे शेतकऱ्यांकरता बाजूला काढून ठेवा. तर त्या कारखान्यातल्या काही लोकांनी, सगळ्यांनी नाही पण काही लोकांनी असा गजब उभा केला आणि म्हणाले शेतकऱ्याकडनं तुम्ही पैसे वसूल करताय, शेतकऱ्याकडनं पैसे वसूल करताय. शेतकऱ्याकडनं नाही तर तुमच्या कारखान्यातल्या नफ्यातनं.
राज्यातील पूरग्रस्तांना मदतीसाठी साखर कारखान्यांकडून मदत घेण्याचा निर्णय नेमका काय आहे आपण समजून घेऊया. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी उसाच्या बिलातून प्रति टन 15 रुपये इतकी कपात केली जाणार आहे. त्यातले 5 रुपये पूरग्रस्त शेतकऱ्यांना तर 10 रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीत दिले जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ऊस गाळप मंत्री समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. खरं तर मराठवाड्यासह सोलापूर आणि अहिल्यानगरमध्ये झालेल्या अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. ऐन दिवाळीच्या तोंडावर हातातोंडाशी आलेलं पीक पाण्यात गेल्यानं शेतकरी सरकारी मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. अशातच अहिल्यानगरच्या दौऱ्यावर असलेल्या केंद्रीय गृहमंत्री Amit शहांनी राज्यातील शेतकऱ्यांना मदतीचं आश्वासन दिलं. अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानाचे पंचनामे करून अहवाल लवकर पाठवून द्या, केंद्राकडून मदत पाठवतो असं Amit shah म्हणाले. काल मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी माझ्यासोबत बैठक घेतली आणि केंद्राकडून काय मदत मिळेल अशी विचारणा केल्याचं शहांनी या कार्यक्रमात सांगितलं.
मुझे पद्मश्री पाटिल का मूर्ति का अनावरण कर कर बुलाया और पूछ लिया तरीके से, अच्छे तरीके से कि भारत सरकार Maharashtra के किसानों के लिए क्या करेगी।
कल ही तीनों ने लंबी बैठक मेरे साथ करी है. मैंने मोदी जी की ओर से उनको आश्वस्त किया है कि Maharashtra सरकार हमें डिटेल रिपोर्ट भेज दे. मोदी जी Maharashtra के किसानों की मदद करने में जरा भी देर नहीं लगाएंगे.
Amit शहांनी मदतीचं आश्वासन दिल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आभार मानले, पण अद्याप पंचनामे पूर्ण झालं नसल्याचं Sharad पवारांनी म्हटलं.
शेतकऱ्याला, बळीराजाला पुन्हा ताकदीनं उभं करण्याचं काम हे महायुतीचं सरकार करत आहे. कालच रात्री आम्ही Amit shah साहेबांशी बोललो, ते म्हणाले की मला प्रस्ताव पाठवा, एकदा तुमचे पंचनामे आणि सगळं काय तुमचं नुकसान झालंय ते येऊ द्या, निश्चितपणे राज्य सरकारला केंद्र सरकार देखील मदत करेल.
की राज्य सरकारने अद्याप फायनल प्रस्ताव आम्हाला दिलेला नाही, त्यामुळे मला त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. माझा आग्रह राहील की राज्य सरकारने अगदी आज उद्या 2 दिवसात तो प्रस्ताव द्यावा, मुख्यमंत्र्यांनी संबंधितांशी बोलावं आणि केंद्राची मदत ही लवकरात लवकर मिळून त्याचं वाटप सुरू करावं.
लोणीमधील शेतकरी मेळाव्यातून उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी केंद्रीय सहकार मंत्री Amit shah यांचं कौतुक केलं. आजवर अनेक राज्यकर्ते आले पण साखरेचे भाव पडलेले असायचे, मात्र अमित शहांमुळे साखर उद्योगाला बळ मिळालं अशा शब्दात अजित पवारांनी Amit शहांचं कौतुक केलं आणि अप्रत्यक्षपणे Sharad पवारांना टोलाही लगावला. तसंच विखे पाटील कुटुंबियांचं कौतुक करायला देखील Ajit pawar विसरले नाहीत.
MSP आजपर्यंत एवढे राज्यकर्ते झाले, परंतु कधी कधी आमच्या साखरेचे भाव पार 18, 20, 2100 पर्यंत खाली यायचे. आता किती झालं तरी 3100च्या आत साखर विकता येत नाही आणि त्याच्यामुळं आज साखरेचे भाव 3800 रुपये, 3900 रुपये मिळायला लागलेले आहेत. त्याच्यात अजून कोजनची भर पडतीये, त्याच्यात अजून इथेनॉलची भर पडतीये. सहकार चळवळ अडचणीत येत असताना त्या काळामध्ये आदरणीय अमितभाईंच्या रूपानं नवा आशेचा किरण आपल्या देशाला आणि आपल्या Maharashtra ला मिळाला. त्यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने सहकार ते समृद्धी ही संकल्पना व्यवहारात आणलेली आहे. विखे पाटलांनी आणि लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटलांचा हा पूर्णाकृती पुतळा हा जवळजवळ उभा केलेला आहे. त्यांच्या पुतळ्याकडे बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने ह्या दोघांच्या दूरच्या दृष्टीतनं इथला सगळा परिसर विकसित होण्याच्या करता मदत झालेली आहे, कायापालट होण्याच्या करता मदत झाली आहे आणि त्याच्या पुढच्याच बाबतीमध्ये त्याच्यामध्ये भर घालण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटील करतायत. चौथी पिढी या नात्याने सुजय विखे पाटील पण त्याच्यामध्ये लक्ष घालतायत. हे अतिशय मनाला समाधान देणारी बाब आहे. हे आपल्याला विसरता येणार नाही, हे आपल्याला नाकारता येणार नाही.
केंद्रीय गृहमंत्री Amit shah Maharashtra दौऱ्यावर होते. यावेळी बोलताना त्यांनी Uddhav thackeray ंवर जोरदार हल्लाबोल केला. Aurangabad आणि Ahmednagar चं नाव आम्ही बदलून दाखवलं, हे छत्रपतींचे अनुयायीच करू शकतात, असा टोला Amit शहांनी Uddhav thackeray ना लगावला.
ये जिले को पुण्य श्लोक अहिल्याबाई के नाम के साथ जोड़ा गया है. भाजपा सेना सरकार ने Aurangabad का नाम भी बदला और यहां अहल्याबाई का नाम भी रखा. ये वही लोग कर सकते हैं जो शिव छत्रपति के अनुयायी हैं, जो औरंगजेब की धारा को आगे बढ़ाते हैं. उनमें इतना हिम्मत नहीं है कि Aurangabad का नाम धर्मवीर संभाजी महाराज के नाम से. ये आपका Maharashtra सरकार का त्रिमूर्ति जो है, देवेंद्र जी, एकनाथ शिंदे और अजीत दादा, तीन में से एक भी बनिया नहीं है, मगर ये तीनों बनिए से पक्के हैं.